तुमचा अधिकारी कसा जातात खेळण्याचे बघू आम्ही. पेटवल्याशिवाय कधीच राहणार नाही. आमच्या तरुण मुलांना तुम्ही बोलता काय? तुम्ही पेटवून घ्या, तुम्ही येऊन बघा, तुम्ही पेटल्याशिवाय कधीच राहणार नाही. नाही राखेल पेटल्या तर पेट्रोल टाकून पेटून देईल, पण थांबणार नाही आम्ही महिला, एवढी सांगते सांगते.
थोड्याच वेळामध्ये ही धक्कादायक अशी माहिती आता आम्हाला ग्रामस्थांना मिळते, मला सुद्धा मिळते. पोलीस खेड पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना, साहेबांना सुद्धा विनंती करतो, डीवायएसपी साहेबांना सुद्धा विनंती करतो की अशा अधिकाऱ्यांनी आमच्या गावात येऊन आमच्यावर दादागिरी करणे, पेटून घेणे किंवा पेटून देणे याच्यावरती शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. याच्यावरती वेळ आली तर आपण सगळे खेड पोलीस स्टेशनला जाऊ आणि अशी अधिकाऱ्यांवर आजच गुन्हा दाखल करू. परत असे भ्रष्ट अधिकारी या खेड तालुक्यात आले नाही पाहिजे.
होऊ घातलेला आपल्याकडे जो कचरा डेपो आहे, त्या कचरा डेपोचा विरोध करण्यासाठी आणि कचरा डेपो रद्द करण्यासाठी आपण या ठिकाणी टाकळकरवाडी असेल, जोळके खुर्द असेल, जोरे बांबरवाडी असेल, या तिन्ही गावच्या वतीनं आपण या ठिकाणी हा जो मोर्चा या ठिकाणी प्रांत साहेबांकडे आज आणलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आता राजगुरुनगर परिषदेवर जे प्रशासक म्हणून प्रांत साहेब आहे, म्हणून मोर्चा आपण यांच्याकडे आणलेला आहे. आता या ठिकाणी अनेक वक्त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या, याची प्रोसेस जवळजवळ 2021 पासून सुरू झालेली आहे. कचरा डेपोची पहिली आधी सुद्धा त्यांनी जागेची मागणी त्या ठिकाणी केली. त्यावेळेला जिल्हाधिकारी सौरभ राव साहेब त्या ठिकाणी होते. त्यावेळेला आम्हाला ही माहिती मिळाली, तर आपल्याकडे एक खूप मोठी या प्रशासनाने ज्यावेळेला गावाचं विभाजन करताना केलेली आहे, आपली गायरानं मुद्दाम खालच्या बांबोरवाडीच्या हद्दीत त्यांनी मोसुली गावात टाकली, जेणेकरून कुठलाही पत्रव्यवहार आपल्याशी करायला नको आणि परस्पर हा उद्योग करायचा. 2021 पासून आतापर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा, प्रत्येक वेळेला त्याचा विरोध आमच्या गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी ग्रामसभा घेतल्या आणि आतापर्यंत आपण विरोध करत राहिलो. परंतु आता अशी परिस्थिती निर्माण झाली, आता एक 10-15 दिवसापूर्वी किंवा एक महिन्यापूर्वी यांनी परस्पर आताचे जे जिल्हाधिकारी आहेत, यांनी डायरेक्ट आदेश काढला आणि आपलं जे गायरान आहे याच्यावर त्या ठिकाणी मालकी हक्कामध्ये त्या ठिकाणी नगर परिषदेला 4 एकर जागा त्यांनी देऊ केली. त्याला सुद्धा विरोध तात्काळ आम्हाला माहिती मिळाल्यावर आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो. या ठिकाणी प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही विरोध करण्याचा प्रयत्न केला. PMRD आपल्याकडे आहे. PMRDच्या आयुक्तांनी त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता या कचरा डेपोला त्या ठिकाणी NOC दिली. अशा प्रकारे हे हुकुमशाही पद्धतीने शासनाने आपल्यावर जो प्रोजेक्ट राबवलेला आहे, या ठिकाणी मगाशी वक्त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याकडे चासकमानचा कालवा जातोय, परंतु जी जागा निवडलेली आहे ही उंचवट्यावर आहे. दोन्ही गावचे सगळे जलप्रवाह आपले दूषित होणार आहे. आपल्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार हा या ठिकाणी या राजगुरुनगर परिषदेच्या माध्यमातून आपला चाललेला आहे, याचा सगळ्यात पहिला आम्ही निषेध करतो आणि कुठल्याही भावात आम्ही हा कचरा डेपो त्या ठिकाणी होऊन देणार नाही. यामध्ये आम्ही मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, पालकमंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, सर्व लोकप्रतिनिधी असतील, यांना आमची विनंती आहे. शासनाचे सर्व अधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, नगर परिषदेचे अधिकारी असतील, यांना आमची हात जोडून विनंती आहे, तुम्ही तात्काळ हा कचरा डेपो आमच्या या ठिकाणाहून रद्द करा. अन्यथा आता आम्ही लोकशाही पद्धतीने आणि शांततेने ह्या आंदोलनाला आम्ही सामोरे जातोय. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आमचा मोर्चा पार पाडतोय.
हा प्रथम या ठिकाणी आम्ही शांततेमध्ये आंदोलन करून अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. या ठिकाणी शांताराम पाटील बोलले, योगेशराव बोलले, पिंटू शेठ बोलले, रामकृष्ण साहेब बोलले, सर्वांची कुणी काही जरी बोललं, त्यांची जागा कुठलीही ठरव, काही असो, या ठिकाणी आम्ही आज शांततेने आंदोलन करणार आहोत. परंतु आमच्या आंदोलनाचा विचार जर नाही केला तर यानंतर पूर्वीचे जे आंदोलन होईल ते अति तीव्र तीव्र होणार आहे आणि याचा जर शासनाने विचार केला नाही तर सर्व जबाबदारी ही शासनावर राहील, अशी सर्वांची टाकरकळवा असेल, भांगरवाडी असेल, जवळकी असेल, यामध्ये अजून हजारो संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. याची शासनाने नोंद घ्यावी आणि याची दखल घेऊन आम्ही या ठिकाणी आज शांततेत आहोत, परंतु यापुढे जर तुम्ही दखल घेतली नाही.
करणार आहे. तरी या ठिकाणी प्रांत साहेबांना मी हात जोडून विनंती करतो, प्रांत साहेब, आपण या ठिकाणी हा कचरा डेपो इतरत्र हलवावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जो अनुभव आहे तो, कारण 1 हेक्टरचे आदेश हे कलेक्टरला असतात आणि 2-3 हेक्टर असेल तर ते महसूल मंत्र्याला असतात. मग 1 हेक्टरचं जर करत असतील तर आम्हाला ना कलेक्टरचे आदेश माहिती, ना आरोग्य मंत्रालयाचं माहिती, कुठली मंत्रालयाची माहिती नाही. आणि जर असे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब कधी 2-3 वर्षापूर्वी कोण कलेक्टर असतील, त्यांनी ते आदेश कॅबिनमधून काढले असतील आणि PMRD मध्ये आपल्या शेतकऱ्यांना जर काही घर बांधायचं असेल 5000 स्क्वेअर फूटच्या जास्त, तर त्याला PMRDचं परमिशन लागतं, नाही तर ते बेकायदेशीर असं ठरवलं जातं आणि ते उद्ध्वस्त केलं जातं. आणि मग आमचंच गाव, आमचीच जागा, आमचंच गायरान, आमची तिथे जनावरे चरतात आणि अशा पद्धतीचं पायजमावाले असेल, आम्ही टोपीवाले असेल, आम्ही फटके असेल, तुम्हाला जास्त कायदा कळतो, त्याच्यापेक्षा आम्हालाही जास्त कायदा कळतो. आता फक्त शांततेत आहे आणि कांताराम बोलायचं आव्हान आहे, पुढच्या वेळेस या दोन्ही गावासाठी आणि तालुक्यासाठी याच प्रांत ऑफिसमध्ये तहसीलदार असतील त्यांना विनंती आहे की आम्हाला औषधाची बाटली घ्यायला इथं आणू लावू नका आणि तुम्ही थोडा थोडा तिथं पाचारण व्हा, आम्हाला स्वस्थ करा, लेखी पत्रव्यवहार करा आणि जे कलेक्टरने आदेश दिले ते तुम्ही ताबडतोब महसूल मंत्र्यांना कळवा. काही आदेश आले होते, कलेक्टरनी काढले होते, त्यांना याची माहिती नव्हती. PMRD ला काय माहिती आहे का? या सगळ्या गोष्टीचा विचार करता आम्हाला लेखी पत्र द्या. आम्ही ज्या पद्धतीने शांततेने आलो त्या पद्धतीने आम्ही येथून त्या ठिकाणी जाऊ. आमचा पोलीस प्रशासनाला काही विरोध नाही, प्रांत साहेबांना नाही, स्थानिक नगर परिषदेला सुद्धा नाही. कारण मला काल माहिती मिळाली ते चाकणचं जे डम्पिंग ग्राउंड आहे त्याचा 15 वर्षाचा करार संपला. अधिकृत माहिती मला माहित नाही, मला कोणतरी सांगितलं. आणि ते तातडीने ते बिरदवडी भागातला विरोध जोरात काही वर्ष चालू होता, 15 वर्षाचा तिथला कॉन्ट्रॅक्ट करार संपला.
सर्व ग्रामस्थ माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. सरकारी अधिकारी जे आहेत त्यांना एक विनंती आहे, साहेब, आपण प्रत्येक ठिकाणी एक स्वच्छता मोहीम राबवतो आणि स्वच्छता मोहीम राबवत असताना प्रत्येक जण ते सांगतो की आपण आपल्या घराची घाण लोकांच्या दारात टाकू नका. त्याप्रमाणे आपल्या घरात आपण खातो आणि संडासला देखील आपण आपल्या घरामध्ये संडास बांधलं जातं. अगदी त्याचप्रमाणे तुमच्या राजगुरुनगरचा कचरा देखील तुम्ही तुमच्याच गावात जमा झालेला कचरा तुमच्याच गावात टाका, आमच्या गावात तो कचरा टाकू नका. ज्याप्रमाणे आपण एखादा पाहुणा आपल्या घरी आल्यानंतर त्याचा आनंदाने स्वीकार करतो, परंतु एखादा जर बेवडा आपल्या घरी आला तर तो बेवडा असेल किंवा एखादा नालायक व्यक्ती जर आला तर त्याला आपण आपल्या घरामध्ये चांगल्या प्रकारची वागणूक देत नाही, त्याला आपण आपल्या जवळ येऊ देत नाही. आणि अशाच प्रकारची घाण तुमच्या राजगुरुनगरची घाण आम्ही आमच्या गावामध्ये येऊ देणार नाही, कारण त्या ठिकाणी
आम्ही गेलो होतो त्या ठिकाणी बरीचशी मंडळी त्या ठिकाणी आली होती आणि त्या ठिकाणी नगर परिषदेच्या लोकांनी टाकळकरवाडी ही आपल्याला चांगली सोयीस्कर पडल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी निवेदन केलं होतं. तर त्या ठिकाणी आम्ही बरीचशी गावची मंडळी होती, त्यांनी त्या ठिकाणी आम्ही निषेध केला, आमच्या वाडीत कचरा डेपो नको म्हणून 2021 साली आम्ही त्या ठिकाणी आमच्या वाडीला कचरा डेपोची गरज नाही, तुमचा कचरा तुमच्याच दारात घ्या असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि त्यानंतर प्रत्येक वेळी आपल्या टाकळकरवाडी खरं पाहिलं तर ग्रामसभेचा अधिकार सर्वात जास्त असतो. या ठिकाणी मंत्री साहेबांनी सुद्धा एक निवेदन केलेलं आहे, आरोग्य मंत्र्यांनी, की ग्रामसभेचा विरोध असेल तर त्याला कलेक्टरला सुद्धा त्या ठिकाणी परवानगी नाहीये. या ठिकाणी मी हेच निवेदन नमूद करतो की आपण ग्रामसभा डोळके असेल, बांबोराडी असेल आणि टाकळकरवाडी, तुम्हाला किती लोकांचा सह्या पाहिजे ते आम्ही त्या ठिकाणी देतो. हा मोर्चा काढलेला आहे, अगदी निवेदन देण्यासाठी मोर्चा काढलेला आहे फक्त. हा मोर्चा आपण याच्यानंतर काढणार आहोत.
अधिकाऱ्यांनी मला फोन.
अधिकाऱ्यांनी फोन करावा.
आज तुम्ही पण बोलताय, तुम्ही असं भाषा नाही ना वापरत आम्हाला.
तसं नाही ना अहो, त्यांचं म्हणणं काय आलं माहितीये का? काल तुम्ही इथं पेटून घ्या तरी आम्ही हे करणार.
अधिकाऱ्याच्या नावावर
आम्ही उद्या हे करणार, हे डायरेक्ट पोरांना म्हणले. पण ही भाषा पण थोडी चुकीची आहे. तुम्ही फक्त तुमच्या अधिकारात त्यांना इथं बोलवून घ्या, नाही तर मग ते राहू दे ना, 7 वाजेपर्यंत बसू इथे.
त्यांना बोलून घ्या, त्यांना इथं उत्तर देऊ ना एवढ्या माणसांपुढे. आम्ही ते
येतील 7 वाजता ते येतील ना प्रांत साहेब.
आम्ही 4-10 जण होतो तिथं, त्यांना इथं बोलवा.
बस आपल्या जेवणाची ऑर्डर द्या सगळ्या पोरांना, चला इथे जेवण नाश्ता सगळं मागवा, बसून राहायचं. चला, आम्ही एवढं तापायचं कारण आहे ना, तुमचे प्रशासकीय लोक आहेत, नाही तर पेटवून घे म्हणले.
आमच्या सरपंचाला म्हणला घे भेटून. अरे दुरे, अरे दुरे आणि म्हणला
त्या अधिकाऱ्याला तरी निदान इथं बोलवा तुम्ही.
त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही फक्त इथून एक कॉल करा, आम्ही लगेच येते. येतेच ना ते, तुम्ही फक्त
अहो आता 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 ऐका ना, प्रांत साहेबांच्या ताब्यात
ते बरोबर आहे. त्यांना आम्ही फोन केला आता.
आता आम्ही तिथे जातो, मग इथं उठतो तिथे जातो.
इथं निवेदन द्या, चला तिकडे
गावाशी निगडीत आहे किंवा मी त्या गावातलीच आहे, परंतु या गावातील लोक जे आहेत ते शेती करून आपला उदरनिर्वाह करत असताना, आपली मुलं शिकवत असताना आज या दोन्ही गावातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती अनेक चांगल्या चांगल्या संस्थांवरती कार्यरत आहेत. मात्र या ठिकाणी आंदोलन करत असताना या ठिकाणी मला एवढंच सांगायचंय की आज या ठिकाणी प्रांत साहेब जरी उपस्थित नसले तरी पण राजगुरुनगर परिषद असेल, प्रांत कार्यालय असेल, तहसीलदार कार्यालय असेल, तर मला असं वाटतं या दोन्ही गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहेत किंवा या तालुक्याचे जे आमदार आहेत या सर्वांनी मिळून आणि ह्या दोन्ही गावातील प्रतिष्ठित व्यक्तींना सोबत घेऊन आज हे निवेदन देताना पालकमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, तसेच मुख्यमंत्री असतील, या सर्वांना अगदी भेटीगाठी घेऊन त्या ठिकाणी हा जो निर्णय आहे की बाबा हा या ठिकाणी जो कचरा डेपो चाललेला आहे तर हा कचरा डेपोसाठी निवेदन नुसतं देऊन नाही तर या ठिकाणी मिटिंग प्रत्येक ठिकाणी लावावी आणि यामार्फत एक निर्णय होऊन या ठिकाणी कचरा डेपो होणार नाही असं आश्वासन आम्हाला या ठिकाणी आज द्यावं. आणि याच्यातून मला एवढंच सांगायचंय की आज टाकळकरवाडी गाव असेल तर तालुक्यातील वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी एक केंद्र शाळा इतकी ती नामांकित आहे. त्या ठिकाणी प्रत्येक जो मुलगा आहे तो एका आशेने किंवा पुढे स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना उत्तीर्ण होण्यासाठी ते या ठिकाणी येतात. म्हणजे या शाळेचं इतकं नाव आहे की या शाळेतून अनेक विद्यार्थी घडले आणि यापुढेही घडतील. परंतु या येण्या जाण्यासाठी जर या डम्पिंग कचरा डेपोसाठी येणाऱ्या गाड्या आहेत त्याच्यातून उडणारी घाण आहे, याच्यामुळे इतकं प्रदूषण होणार आहे की या मुलांना देखील त्याचा त्रास होणार आहे. नंतर आमचं हायस्कूल आहे, जवळके खुर्दची शाळा आहे, त्या ठिकाणचं दोन्ही गावातील देवस्थान आहे किंवा त्या ठिकाणी राहणारी म्हणजे राजगुरुनगर शहरामध्ये येणारी किंवा भोसरी असेल, चाकण असेल, या भागात कामाला जाणारे व्यक्ती रोज आपल्या स्वतःच्या घरी मुक्कामासाठी जातात. पण या नागरिकांसाठी देखील आरोग्य यांचं धोक्यातच येणार आहे. त्याच्यामुळे माझी प्रशासनाला अशी विनंती आहे की हा कचरा डेपो या ठिकाणी होणार नाही, याची हमी आज आम्हाला या ठिकाणी द्यावी आणि हा निर्णय या ठिकाणी व्हावा, कारण या ठिकाणी.
या दोन गावाच्या हद्दीवर कचरा डेपो प्रस्तावित आहे. या दोन गावांना कोणत्याही प्रकारात तुम्ही विचारलं नाही आणि विचारलं जरी असतं तरी त्याला विरोध हा आमचा 100% पहिल्यापासून, आम्ही 10 वर्षापासून याला विरोधच करतोय. मात्र त्या दिवशी अचानकपणे जेसीबी, कचऱ्याच्या गाड्या आणि तो कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित नगर परिषदेचे अधिकारी एकदम मुजोरशाहीमध्ये आले आणि आम्ही काही झालं तरी कचरा तिथे टाकणार. आणि एक तर अधिकारी असं म्हणला की मुलं आमची गाडी अडवायला गेले, त्यांना म्हणलं तुम्ही इथं पेटून घेतलं तर चालेल पण कचरा डेपो आम्ही. अरे तुमच्या काय बापाची जागा आहे का ती? तुम्ही जर आम्हाला पेटून घ्या म्हणताय, कोण येतो अधिकारी? तुम्हाला जर बोलण्याची शिस्त नाही, कचरा तुमचा, तुमच्या नगर परिषदेचा आम्हाला काय फायदा आहे? काय तुम्ही आमच्यासाठी करताय? आम्ही आमची ग्रामपंचायत, आम्ही आमची कुटुंब, आम्ही आमचं सांभाळतोय. आम्ही कोणत्याही प्रकारचा निधी नगर परिषदेकडे मागितला नाही. तुम्हाला निधी येतो, तुमचा काय भोंगळ कारभार चाललाय आम्ही सगळं पत्रकारांच्या माध्यमातून पाहतोय. आम्ही जरी आजूबाजूच्या 24 वाड्या राहत असेल ना तर नगर परिषदेचा भोंगळ कारभार आम्हाला सगळा माहिती आहे. आता तुमची पाणी योजनेचं वाटोळ झाले, तुमच्या ड्रेनेज लाईनचं वाटोळ झाले, एक काम तुमचं धड नाही, तुम्हाला कचरा गोळा करता येत नाही. मात्र कचरा गोळा करून आमच्या जागेत आणायची तुम्हाला अक्कल मात्र दुर्बुद्धी सुचली आणि याची शिक्षा आम्ही तुम्हाला देण्याशिवाय राहणार नाही. आणि कोण अधिकारी, कोण कॉन्ट्रॅक्टर, त्याला जर मुजोरी आली असेल की तुम्ही पेटून घ्या, अरे आम्हाला पेटवायची गरज नाही, पण तुम्ही येताना तिथे 4 वेळा विचार करा. साहेबांसमक्ष सांगतो, एक सुद्धा गाडी त्या ठिकाणी येऊन देणार नाही. आणि तुमची जर एवढी गुरबाईची भाषा असेल तर जशाच तसं उत्तर देण्याची धमक ही आमच्यामध्ये नक्कीच आहे. आणि नंतर मात्र कायदा हातात घेण्याची भाषा मात्र तुम्ही नंतर करू नका. आज आम्ही शांततेने लोकशाही मार्गाने या ठिकाणी सांगितलंय की आम्ही कचरा डेपो होऊन देणार नाही. आमचा विकास कामांना विरोध नाही, पण तुम्ही कोणती चर्चा केली? तुम्हाला वाटलं आज या ठिकाणी कोणी नगरसेवक पण नाहीये, कोणता अधिकारी कुठून तरी बदली करून येणार, त्यांना एक विषय मार्गी लावायचा आहे. मग कुठं मार्गी लावायचा आहे? दिसली मोकळी जागा म्हणून मार्गी लावायची. हे असं चालत नसतंय. तुम्ही संबंधित लोकांना विचारात घ्या, तुम्हाला अनेक पर्यायी जागा आहेत, त्या मिळतील. तुम्ही आमच्या आरोग्याशी खेळू नका. तुम्ही येणार, निर्णय घेणार, 3 वर्षांनी बदली करून जाणार. आम्हाला आमच्या पुढच्या पिढ्या या ठिकाणी जगवायच्यात आणि आमच्या आरोग्याशी, आम्हाला आमच्या आरोग्याची काळजी घ्यायची. त्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांना पुन्हा सांगतो, जे कोण नगर परिषदेचे अधिकारी असतील, तुम्ही तुमच्या हद्दीत काय करायचं ते करा, आमची हरकत नाही. तुम्ही आमच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट घेऊन यायचं नाही, हे या ठिकाणून सांगतो.